जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. आता गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे कालच, आज दुसरा दिवस आहे. गणपती बाप्पांसाठी मोदक वगैरे बनवायचे आहेत, तर ते त्याच्या रेसिपी मी उद्यापर्यंत अपलोड करेल. जरा वेगळ्या स्टाईलचे मोदक, उकडीचे मोदकचे तर ऑलरेडी मी करणारच आहे, पण जरा वेगळ्या स्टाईलचे मोदक यावर्षी बाप्पांसाठी करणार आहे मी. पण सकाळ सकाळ ना अण्णा भाजी घेऊन आले ते, जी की मी आधी कधी बघितली नाही किंवा तिचं नावही ऐकलं नाही आणि खूप वेगळी दिसते भाजी. एक मिनिट मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, हे ना असं काहीतरी पानं आहेत, सकाळ सकाळ ते घेऊन आले. तर तुमच्याकडे ह्या भाजीला काय बोलतात मला कमेंट करून सांगा. मी तरी आधी कधीच बघितली नव्हती किंवा नाव पण ऐकलं नाही. तर मला अण्णा म्हटले की, मी म्हटलं कशालाही पानं आणलेत, मला वाटलं कशासाठी तरी आणली असतील. तर मला बोलले ह्याची भाजी बनवून खातात. तर मी नाव विचारल्यावर ते म्हटले की हे भांगरुटाची भाजी आहे, जी की खूप औषधी असते आणि गावी बऱ्याच प्रमाणात खातात लोकं. रानभाजी आहे ही, जी की पावसाळ्यात येते फक्त. तर हे बघा अशी भाजी आहे. तुम्ही ही भाजी बघितली असेल, नाव ऐकलं असेल, तुम्हाला ह्याच्याबद्दल काही माहिती असेल ना तर प्लीज मला कमेंट करून सांगा, कारण मला ह्याची इन्फॉर्मेशन भेटली नाही अजून. तर आता ना ही फुलं वगैरे घ्यायची नाही आहेत आपल्याला. थांबा, ही साफ कर कशी करायची ना ते देखील आपण बघूया. आई मला सांगून गेलेत, आई आणि अण्णा अशी अशी साफ कर आणि अशी भाजी कर, तशी मी करते आणि तुम्हाला रेसिपी दाखवते. तर म्हणजे ही बघा, ही भाजी ना अशी दिसते, ह्याला मध्ये फुलं असतात आणि बाजूने सगळी पानं असतात. तर आपण बाकीच्या भाज्या कशा साफ करतो, फक्त पानं घेतो, तशी ह्याची फक्त पानं घ्यायची आहेत. ही बघा अशी पानं घ्यायची आहेत, बाजूला ठेवायची, ते फुलं वगैरे घ्यायची नाही आहेत अजिबात. ही बघा अशी पानं आहेत त्याची, तर ही पानं घ्यायची आपल्याला आता अशी, आणि अशीच आपण सगळी भाजी साफ करून घेऊया. ही बघा ही फुलं आहेत ना, ही टाकून द्यायची, ही खायची नसतात. तर बघूया, म्हणतात अण्णा तरी छान लागतीये. हे बघा अशी सगळी पानं घेऊया आपण. आईने ऑलरेडी थोडीफार साफ करून ठेवली आहे. तर ही अशी फक्त पानं पानं घेऊया, स्वच्छ धुवूया एका ह्याने, आणि पुढचं मग मी सांगते तुम्हाला. पहिली भाजी साफ करून घेते सगळी. तर म्हणजे ही बघा भा मी ना पानं अशी साफ करून फक्त पानं पानं घ्यायची, देठं किंवा त्याची ती फुलं आहेत ना ती घ्यायची ना अजिबात. तर अशी पानं घेतलीत मी आणि आता स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत दोन तीन पाण्यात. माती वगैरे काही नव्हती पण तरी आपलं प्रिकॉशन म्हणून एक धुवून घ्यायचं. आणि आता ही भाजी ना आपल्याला अशी थो बारीक चिरून घ्यायची आहे. मला कटड्यावरच भाज्या चिरायला आवडतात, त्या चॉपिंग बोर्डवर मला जास्त काही जमत नाही. तर हे बघा थोडी ना अशी जाडसरच चिरून घ्यायची आपल्याला भाजी. हे बघा आपली पालकची पानं कशी असतात त्या टाईपमध्ये थोडीशी मोठी मोठी पानं आहेत, पण कडक आहेत पानं, सॉफ्ट नाही आहेत. तर असं व्यवस्थित चिरून घ्यायचं आहे. तुम्ही ही भाजी कधी खाल्ली आहे का आणि ह्याला काय म्हणतात मला कमेंट करून सांगा. तर हे बघा अशी सगळी भाजी चिरून घ्यायची आहे आपल्याला आणि कुकरमध्ये टाकून दोन शिट्ट्या काढून घ्यायचे.
तर म्हणजे हे बघा, मी मस्त कुकरला दोन शिट्ट्या काढून ती भाजी शिजवून घेतली आणि इथे छान असा लोखंडी ह्याला तवा, कढई काय म्हणतात काय माहीत, तवाच म्हणतात. तर हा लोखंडी तवा घेतला आहे, एक मस्त जड आहे आणि ह्याच्यात भाज्या इतक्या छान होतात ना. तर तेल मी छान तापवून घेतलं आहे ह्याच्यामध्ये. तर आधी ना अर्धा चमचा मोहरी टाकायची, छान तडतडली की त्याच्यामध्ये जिरं टाकायचं अर्धा चमचा आणि भरपूर असा लसूण टाकायचा. दहा ते बारा पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत, त्या छान अशा लालसर होऊ द्यायच्यात आपल्याला. आणि लोखंडी तव्यात भाज्या इतक्या छान होतात ना, म्हणजे काहीतरीच भारी होतात यार. आणि इथे तीन ते चार बारीक चिरलेल्या अशा लांब चिरून घेतलेत मी हिरवी मिरची, त्या ॲड करणार आहे. आणि एक बारीक चिरलेला कांदा. आता कांदा थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे तेलात. तर म्हणजे हे बघा, आपल्या कांद्याचा कलर छान असा चेंज झालाय. आणि बाकीचे एक्स्ट्रा मसाले मी काहीच ॲड करणार नाहीये, फक्त या कांद्यामध्ये ना अर्धा चमचा हळद टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं, कारण या रानभाज्या ज्या असतात ना, आपण उगीच एक्स्ट्रा मसाले टाकले की त्यांची ओरिजिनल चव आहे ती लागत नाही. सो हे बघा, हळद आणि मीठ टाकलंय, व्यवस्थित मिक्स करायचं. ही भाजी टाकायची आता त्याच्यामध्ये. हे बघा, आणि मी इथे ना भाजी जेव्हा कुकरला लावली तेव्हा मुगाची डाळ ना भिजत घातलेली पाण्यात, ती देखील ॲड करणार आहे मी इथे. छान टेस्ट लागते, तुम्ही स्किप देखील करू शकता. तर हे मिक्स करूया व्यवस्थित. आणि भाजी ऑलरेडी आपण शिजवून घेतलेली आहे, फक्त तीन ते चार मिनिटं परतून घ्यायची आपल्याला तव्यात. आणि वास खूप छान येतो, आपण असं बडीशेप खातो ना तेव्हा कसा वास येतो भाजल्यावर, तसं टाईपमध्ये काहीतरी भाजीचा वास येतोय. हे बघा, रियान बिचारा आज किचनवर बसलाय माझ्यासोबत रेसिपी करायला, रोजच बसतो तसा, पण आज ठसका लागला. हे बघा, आता भाजी होऊ देऊया आपण जरा. तर म्हणजे छान अशी मी ना चार ते पाच मिनिटं भाजी शिजवून घेतली मीडियम फ्लेमवर आणि बघू शकता वाव कसली भारी दिसते. आणि या भाजीचा ना एक वेगळा स्मेल आहे जो या आधी म्हणजे असं मी कोणत्या भाजीचा घेतला नाही, असा बडीशेप सारखा तसा पण नाही, काही सांगू शकत नाही, वेगळाच येतो पण छान येतोय. आणि हे बघा, लोखंडी तव्यात ना अगदी झटपट जेवण होतं आणि टेस्ट तर भन्नाटच लागते राव. तर झाली आपली भाजी आता, सो मी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. तर मंडळी मस्त अशी आपली भांगरुटाची भाजी रेडी आहे, जी की गावच्या रानभाज्यांपैकी एक आहे आणि खूप औषधी असते असं म्हणतात. त्यातल्या त्यात चवीलाही खूप छान असते, भाकरीसोबत खाऊ शकता तुम्ही, चपातीसोबत पण खाऊ शकता, छान लागते आणि बनवायला अगदी सोपी आहे. हे बघा कसली भन्नाट दिसते राव, मी पण कधी खाल्ली नाही, आज पहिल्यांदाच खाते, बघूया कशी लागते.
तर मंडळी, मस्त अशी आपल्या गावच्या रानभाज्यांपैकी एक भांगरुटाची भाजी रेडी आहे. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात किंवा तुम्ही या भाजीबद्दल ऐकलं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात वगैरे आणि नाव काय आहे किंवा कशा पद्धतीने बनवता. तर माझी तरी भाजी रेडी आहे. मला जसं अण्णांनी आईंनी सांगितलेलं ना त्या पद्धतीने मी बनवली आहे, कारण मी देखील ह्या आधी कधीच बनवली नव्हती. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटून जाईल मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.